अक्कलकोटमधील नागरिकांच्या सोयीकरता अक्कलकोट बस स्थानकातून दक्षिण बाजूला पायवाट सोडण्याकरिता अक्कलकोट शहरातील सामाजिक कार्यकर्ते बुडन तांबोळी यांनी दिनांक नऊ जून सोमवारी सकाळपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. सामाजिक कार्यकर्ते बुडन तांबोळी यांच्या आमरण उपोषणास अक्कलकोट शहर व तालुक्यातील विविध सामाजिक व राजकीय संघटना, सामाजिक कार्यकर्ते व अक्कलकोट शहरातील सामान्य नागरिक व महिलांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दर्शवला होता. तांबोळी यांची भेट घेऊन माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी आपण परिवहन राज्यमंत्री प्रताप सरनाईक यांना भेटून सदर रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही दिली होती. गुरुवारी उपोषणाच्या चौथ्या दिवशी सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर येथे माजी गृहराज्यमंत्री श्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री तथा महाराष्ट्र एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन अक्कलकोट बस स्थानकातून दक्षिण बाजूला पायवाट सोडण्याकरिता सविस्तर चर्चा करून पायवाट सुरू करण्यासंदर्भात महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देण्याची मागणी केली व तात्काळ परिवहन मंत्र्यांनी ती मागणी मान्य करून मध्यवर्ती कार्यालयास त्या संबंधित आदेश काढण्याचे सांगितल्याची माहिती सिद्धाराम म्हेत्रे यांनी बोलताना दिली.
तिथं उपोषणाला बसले होते. आज त्यांचा उपोषणाचा चौथा का पाचवा दिवस आहे, चौथा दिवस आहे. म्हणून आम्ही त्यांनी परवा त्यांना भेटून गेलो होतो बाबा की आम्ही जाऊ परिवहन मंत्र्याकडे जाऊन तुमचं निवेदन सगळं देतो म्हणून मी निवेदन घेऊन गेलो होतो. एस टीच्या अधिकाऱ्यांनी बोललो होतो. एस टीचे अधिकारी व सगळ्या लोकांचंही म्हणणं होतं की बा तिथं ते पायवाट सोडणं गरजेचं आहे, मागणी रास्त आहे पलीकडच्या लोकांसाठी. मग आम्ही ते सगळे वस्तुस्थिती आज परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेब आले होते, आम्हाला बोलवलं होते सकाळी आठ वाजता. त्यांनी सरोवरमध्ये जाऊन आम्ही त्यांना भेटलो, वस्तुस्थिती सांगितली, निवेदन दिलं. त्यांनी लगेच ते प्रश्नाचं गांभीर्य ओळखून लगेच त्यांच्या अधिकाऱ्याला मुंबईला आदेश दिले त्यांनी, ताबडतोब ते सांगा कोण आहे ते कंपाऊंड वॉल बांधायचं नाही, पहिले ते पायवाट सोडूनच कंपाऊंड वॉल बांधकाम करा म्हणून आदेश दिले त्यांनी. आणि लेखी आदेश तिथं मुंबईला जाऊन त्यांनी दोन दिवसात पाठवतो म्हणले. त्याप्रमाणे त्याने अधिकाऱ्यांना त्यांचा आदेश दिलेला आहे. त्यामुळे ते त्यांना सांगितलं आम्ही बुडांना की बा मंत्री महोदयांनी आदेश दिलेले आणि तिथं पायवाट सोडणार आहेत, त्यामुळे आता आपण उपोषण सोडवावं असं आम्ही सगळ्यांनी विनंती केली. या उपोषणाच्या निमित्त परमपूज्य स्वामीजी आहेत, बाबा आहेत, मुत्तू खेडगे आहेत, मल्लू पाटील आहेत, दावाणा आहेत, सगळे लोक आमचे खवळे आहेत, आमचे मोकाशी आहेत, आमचं सद्दाम शेरीकर आहेत, अतिकारब आहेत, वकील बागवान आहेत, सगळे लोक आहेत सगळे इथं. त्यांनी सगळ्यांनी आम्ही सांगितलं आता प्रश्न सुटलेला आहे, आता उपोषण करायची काही आवश्यकता नाही असं त्यांना सगळं पटवून दिल्यावर त्यांनाही पण ते समाधान वाटलं, पटलं. आज त्यांनी स्वामीजींच्या आणि बाबांच्या हस्ते आपलं सरबत पिऊन त्यांनी उपोषण सोडलेलं आहे.
माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिष्टाईमुळे आज सामाजिक कार्यकर्ते बुडन तांबोळी यांच्या गेल्या चार दिवसांपासून करत असलेल्या आमरण उपोषणाला अखेर यश मिळाले. आमरण उपोषणाला पाठिंबा दिलेल्या विविध राजकीय, सामाजिक व नागरिकांचे सर्वांचे बुडन तांबोळी यांनी मनापासून आभार मानले तथा विरक्त मठाचे बसवलिंगेश्वर महास्वामी, दातापीर साहेब, माजी गृहराज्यमंत्री श्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते सरबत प्राशन करून आपले आमरण उपोषण सोडले. या प्रसंगी माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, इरफान दावन्ना, सद्दाम शेरीकर, मोहसिन मोकाशी, वकील बागवान, मुत्तू खेडगी, सुनील खवळे, संतोष शिकूर शेख, अतिक अरब, युसुफ जमादार आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.